I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't.
idli आणि डोसा बनवण्यासाठी येथे मी तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ आणि दोन चम्मच आपण मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आणि पाच घंट्यासाठी येथे मी तांदूळ आणि हे भिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. एकाच वस्तूपासून आपण दोन साहित्य बनवणार आहोत, ते म्हणजे इडली आणि डोसा. तर चला मग आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चांगलं भिजलेलं आहे चार पाच घंटे तांदूळ आणि हे डाळ. तर चला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. काय करतो तू?
हा चावतोय.
तू कशाला हात घालतो? तुला काय खायचं उद्या?
डोसा आणले.
इडली डोसा खायचा तुला आवडतो? बरं, आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हां, आता नाही बनायचं, आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
आता बोलायचंय.
मग रात्रभर ते भिजून द्यायचं परत पीठ.
मग सकाळ.
सकाळी बनायचं मग नाश्त्याला. हं? हात नको घालू आता. आपल्याला इडली बनवायची आहे, त्यासाठी आपण हे पीठ आता ठोसरच बारीक केलेलं आहे. सकाळ सकाळ उठला आणि लगेच ओम आता घोडा खेळायला लागलाय. आज संडेची सुट्टी आहे, त्यामुळं त्याचं आता खेळायचं चालू आहे. पहा किती स्पीडनी चालितोय ओम घोडा. रिवर्स पण घेता येते का?
हा
रिवर्स पण घोडा घेता येतो तुला?
हा.
अरे बापरे, काय झालं?
असं ब्लॅक वाली लाईट आहे.
कसं चालेल बरं?
हे बघ,
चाकावर पाय दिलं मग ब्रेक होतं का तुझं?
ब्लॅकच नाहीये.
हा, बस बस बस, माझ्या अंगावर घालतो का?
ब्लॅक आहे का?
ब्रेक आहे वय. बस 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 बस. ओम हॅलो खेळतो.
हॅलो.
तुला येतं का खेळता चांगलं?
हा.
खेळ बरं. अरे अरे अरे, हुकला हुकला, नेम हुकला. अरे परत नेम हुकला, कस काय?
उगत आहे.
तू काय कर, मधी उभा राहा ना बरोबर.
मधी दोन
हा, आणि व्यवस्थित फेकव ना. हां हां, आत्ताशी आलं. हा, पहिला नेम बराबर नाही आला, दुसरा चांगला आला. अरे वा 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 वा, येतंय येतंय ओमला.
ब्लॅक मध्ये नाही जायला पाहिजे.
ब्लॅकमध्ये नाही जायला पाहिजे ना.
नाही.
अरे वा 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 वा, किती नंबर आले?
मी तर येलो गोल मध्ये गेला होता.
हां.
तेव्हा माझे मुलं आले होते रपलेचं कान बोला घरी आणि सीधा गोल मध्ये गेला, छोटे गोल मध्ये.
हां हां. तिथं बीचमध्ये गेलता का?
हा.
आणि मग तिथं गेलं किती मार्क्स मिळता मिळतात?
फिफ्टी.
फिफ्टी मिळतात का बेटा?
I please खेळायला जाऊ का?
खेळायचं टाईम आहे का बेटा आता?
आई जाऊन दे ना, मुलं आहे खाली.
बरं ठीक आहे. तर आज रविवार आहे, त्यामुळं ओम सारखा गॅलरीतून बाहेर डोकून पाहतो, मुलं खेळायला आलेत की काय. आणि तुला बी खेळायला जायचंय?
हा. हा.
काय खेळणार आहे तू?
सायकल.
सायकल खेळणार आहे. तुला स्पीड आणि तुला स्पीडनी चालवितो सायकल मग.
मुलं काय सायकल. आता तर मुलं आहे ना.
हां.
आता तर स्पीड नाही चालत.
इकडे बघ, काय करणार नाही तू?
स्पीड नाही चालत.
नाही चालणार. बरं पाच मिनिटांनी जा मग. हां.
पाच मिनिटांनी नाही, आताच.
मग किती मिनिटांनी?
आता.
आंघोळ नाही केली, काही नाही. हं?
मला तर
मग आंघोळ कधी करायची?
खेळून आलो.
खेळून आलो. हे काय कोणता खेळ आहे ह्यो आता? हे पायाचा कोणता खेळ आहे? हं?
असं हालायचं मग नाही, ते पाय हालायचं मग त्याच्यातच हवा जाते.
एक्सरसाइज चालू आहे का सकाळ सकाळ ओमची? मग हवा जाती होय.
हा.
काही खेळ कुठून आणतोस रे तू? हं? तर आपल्या इथं आल्वेराचं झाड आहे आणि आल्वेराचे खूप सारे फायदे आहेत आणि आपण आता कशासाठी आल्वेरा कापित आहोत ते दाखवते तुम्हाला. आणि पहा पहा एकदम पाणी आहे आल्वेरामध्ये, कसं खाली गळू राहिलेलं आहे. तर चला आपण आता चेहऱ्याला लावूया. तर माझ्या चेहऱ्यावरती वांग आलेले आहेत, नाकावरती, कपाळावरती आणि नॅचरल एकदम असं आल्वेरा जेल मी चेहऱ्यावरती लावत आहे. असा प्रयोग मी दोन तीन महिन्यापासून करते, त्यामुळं मला माझ्या चेहऱ्यावरचे वांग हे कमी झालेले जाणवत आहेत. तर अशा पद्धतीने मी आठवड्यातून तीन ते चार दिवस लावत असते. तर आपल्याला ही खिडकी साफ करायची आहे आणि उंचावरती आपला हात पुरत नाही, तर आपला हात पुरावा यासाठी आपण चेअरवरती उभा राहतो किंवा स्टूलवरतीही उभा राहतो आणि पडण्याची बी शक्यता असते आणि आपला हातही पुरत नाही. तर अशा पद्धतीने जर आपण खिडकी साफ केली तर पडण्याची बिलकुलही भीती राहत नाही. तर या खिडकीवरती जाळी झालेली होती, तर म्हटलं आपण आता झाडून न घेता तर अशा पद्धतीने पूर्ण ही खिडकी साफ करून घेऊया. काही काही गोष्टी एकदम सोप्या असतात, परंतु आपल्या लक्षात येत नाहीत आणि आपण नेमकं आपण स्टूलवर उभा राहतो किंवा खुर्चीवरती उभा राहतो आणि मग पडण्याची बी शक्यता असते. हे उंचावरचे कपाट आहेत, तर अशा पद्धतीने जर पुसून घेतले तर एकदम क्लीन होतात.
तर आता ओम आंघोळ करून फ्रेश झालेला आहे आणि आता नाश्ता चाललाय ओमचा. काय खातो बाबू?
नाही.
मॅगी खातो. भूक लागली तुला? तर आता खालीहून आता ओम खेळून आला आणि आता ओम मॅगी खात आहे. तर स्कूलमध्ये अलाउड नाही मॅगी नेणं, त्यामुळं म्हटलं आज रविवार आहे तर मॅगी खाऊ शकतो आणि त्याला खायची होती म्हणून म्हटलं की ठीक आहे आपण आता मॅगी बनवूया.
संडे.
तर मॅगी आता वैष्णवीनेच बनवलेली आहे. कशी बनवली बेटा?
चांगलं.
चांगली बनवली? काय बाबा तू तोडली सुद्धा नाही वैष्णवी, तुकडे नाही केले. तशी आवडते तुला? तर करा आता नाश्ता लवकर करा, ठीक आहे.
तुझा फोन दे.
तुला फोन पाहिजे?
हम्म.
इकडे बघू, हाय कर, हाय फ्रेंड कर. <laughs> सकाळचे घरातले जे रेग्युलर कामं होते ते आपले झालेले आहेत. तर म्हटलं आपण आता देवपूजा करून घेऊया. तर येथे पहा माझी तुळशी एकदम छान आलेली आहे आणि त्याला मंजुळं पण खूप आलेले होते. मग मी काय करते, त्याचे मंजुळं लगेच काढून टाकत असते, म्हणजे मग आपली तुळशी एकदम डेरेबाज अशी होते. आणि पहा आता इथे आपली देवपूजा झालेली आहे. काय काय लपाछपी चालू आहे, लपाछपी चालू आहे. तर अशा पद्धतीने रविवारचं माझं रुटीन होतं आणि दुपारच्या आता एक वाजलेला आहे आणि मला रविवारचं म्हणजे उशीरच झालेला आहे. सकाळी उठायला उशीर झालेला होता, त्यामुळे मग घरातले जे कामं होते ते पण उशिराच झालेले आहेत. आणि मग त्यासाठी बरं का रविवारचं खरंच ना सुट्टी नसायला पाहिजे, कारण की मुलांचं स्कूल जर असेल तर सर्व कामे आपले टायमावर होतात आणि रविवारच्या दिवशी टायमावर कामं होत नाही, त्यामुळं मग सर्व नाश्ता जेवण सर्व म्हणजे उशिराच होतं. आणि अशा पद्धतीचं आजचं रविवारचं रुटीन होतं. आणि तुम्हाला बी अशाच माझ्या पद्धतीने उशीर होतो की नाही ते मला कमेंटद्वारे सांगा. काय करतो तू?
ते कापत
ती झाडं कापू नको बेटा.
आले ते ते नाही, ते नाही कापत, ते कापतोय.
मग अरे मग ते झाड राहणार नाही ना मग ते कट केल्यावर.
हे बघ, मग काढतो येतो, मी पुढं करतो, मग असं काढतो येतो.
कटिंग कशाला करतो? तशी भाजी बनायची का तुला? हा
नाही खेळायचं.
खेलवाडी. इडली पात्र काळं होऊ नये त्यासाठी आपण आता यामध्ये लिंबू घालणार आहोत. लिंबू जर नसेल तर चिंच घातली तरी चालेल, म्हणजे आपलं भांडं हे काळं पडत नाही. आता इडलीच्या बेटरमध्ये आता मीठ घातलेलं आहे आणि रात्रभर आपण आता फर्मेंट करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आपण आता हे मीठ पूर्णपणे मिक्स करून घेऊया. जर रात्री मीठ घातलं तरी चालेल, परंतु खूप आंबट अशी इडली लागते, त्यामुळं मग आपल्याला जेव्हा इडली बनवायची त्यावेळेसच यामध्ये मीठ घालायचं. तर आपण आता पूर्णपणे हे मिक्स करून घेऊया. या बेटरमध्ये आपण आता फक्त मीठच घातलेलं आहे आणि इडली पॉन्जी बनण्यासाठी कोणी कोणी सोडा घालतं, परंतु मी येथे सोडा घालणार नाही, तरीही आपली इडली एकदम पॉन्जी बनणार आहे. तर चला आपण आता इडली पात्रामध्ये हे बेटर टाकूया. तर आपण आता इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपली इडली ही इडली पात्राला चिकटली नाही पाहिजे. इडली पात्राला झाकण लावूया आणि दहा मिनिटासाठी आपण आता इडल्या स्टीम होऊन देऊया. काय केलं बेटा?
कापलं.
कशाला? तुला काय भाजी बनवायची का?
नाही.
नाही, आता बास झालं बेटा.
हा.
तर या झाकणामधून आपल्याला म्हणजे वाफ निघून जाऊ नये म्हणून काहीतरी वजनाचं ठेवायचं, म्हणजे लवकर आपल्या इडल्या तयार होतील, म्हणजे बाजूनी बिलकुलही वाफ जाणार नाही. आपण आता दहा मिनिटाच्या नंतर झाकण खोलूया. तर पाहू शकता मस्त अशी इडली तयार झालेली आहे. तर आपण आता इडल्या काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊन देऊया. त्यानंतरच मग इडली काढायची, म्हणजे इडली पात्राला चिकटली नाही पाहिजे. तर गरम आहे, तर पाहू शकता. तर थंड झाल्यानंतरच आपण काढू.
ते तर गरम आहे.
गरम आहे ना. तर तुम्ही बघू शकतात इडली पात्राला बिलकुलही इडली चिकटलेली नाही आणि पहा मस्त अशी आपली इडली तयार झालेली आहे. यामध्ये बिलकुलही आपण सोडा बिलकुल टाकलेला नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे. तर एकदम स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला तोडून दाखवते इडली कशी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी अशी इडली आपली तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने आपण आता इडल्या बनवलेल्या आहेत. चला आपण आता मुलांना खायला देऊया. तर आपण आता इकडे सांबर बनवलेलं आहे. तर हे काय मी दाखवलेलं नाही सांबर कसं बनवायचं ते. तर आपल्याला लोखंडी तव्यावरती डोसे बनवायचे आहेत. तर आपण आता हे बेटर बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून आणि त्यानंतर आपण लोखंडी तव्यावरती हे आपण डोसे बनवून घेऊया. एक दोन डोसे लोखंडी तव्यावरती मोडतात आणि त्यानंतर मग चांगले व्यवस्थित येतात. तर यावरती आपण आता थोडंसं तेल लावायचं आणि मसाला डोसा बनवण्यासाठी येथे आपण आता शेजवान सॉस लावलेला आहे. तर चला आपण आता हा डोसा चांगला भाजलेला आहे तो काढून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने लोखंडी तव्यावरचा डोसा खायला खूप छान लागतो. तर सगळे डोसे आपण आता अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तर मुलांसाठी मी अशा पद्धतीने एकदम पॉन्जी अशी इडली बनवलेली आहे. आणि स्कूलच्या टायमाला म्हणजे आपल्याला भाजी चपाती स्कूलमध्ये देतात आणि इडली डोसा सांबर हे सगळ्या वस्तू म्हणजे डब्यामध्ये देऊ शकत नाहीत, सांडलवण होते. त्यामुळं मग सुट्टीच्या दिवशीच मी अशा पद्धतीने काहीतरी त्यांच्या आवडीचं डिशेस बनवत असते. तर चला मग आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.